गांधी इनको ऐसे लेट।
शरद पवार यांनी राष्ट्रवादीच्या मंत्र्यांची तातडीची बैठक बोलावलेली होती. पाच राज्यांमधल्या निवडणुकींच्या निकालांबाबत या बैठकीमध्ये चर्चा झाली. तसंच निवडणुकीच्या निकालांचा युपीएवर काय परिणाम होईल यावर देखील या बैठकीत चर्चा झाली. याबाबतच अधिक जाणून घेतले राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष जितेंद्र आव्हाड यांच्याकडून आमचे प्रतिनिधी जयेश वाणी यांनी.
अत्यंत महत्त्वाची मंत्र्यांची बैठक शरद पवारांनी अजितदादा पवारांच्या बंगल्यावरती घेतली. देवगिरी सरकारी निवासस्थानावरती कार्याध्यक्ष माझ्याबरोबर आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे. कशासाठी नेमकी बैठक होती, कारण या बैठकीमागचं
असं आहे की कालच सगळ्या विधानसभेच्या चारही पाचही राज्यांच्या निवडणुकांचे मतदान पार पडलं आहे. एकंदरीत वाढलेलं मत, दिसत असलेले ट्रेंड्स, ह्याच्यात काय घडू शकतं काय घडू शकणार नाही याची शक्यता चाचपणी चर्चा हा कुठलाही राजकीय पक्ष करतो. प्री इलेक्शन आणि पोस्ट इलेक्शन ह्या चर्चा होणं हे परिपक्वतेचं लक्षण असतं. त्याच्यामुळे एकंदरीत सगळ्यावरती चर्चा करण्यासाठी आज तातडीची मंडळाची म्हणजे सगळ्या मंत्र्यांसोबत आणि पक्षाच्या अध्यक्ष आणि कार्याध्यक्षांना बोलवून एक बैठक घेण्यात आली, त्याच्यात ती चर्चा झाली. त्याच्यात
काय पवार साहेबांचं अनालिसिस आहे या सगळ्या निवडणुकांमध्ये होऊ शकतं, त्याचे महाराष्ट्रावरती परिणाम काय होऊ शकतात, पक्षाच्या युती आघाडी संदर्भात काय त्यांच्या डोक्यात आहे?
आता म्हणजे आता काय होऊ शकतं काय होणार नाही हे हे ट्रेंड्स जे काही दिसत आहेत, पेपरात काय येतात ह्याच्यावरच चर्चा होऊ शकते. त्याच्यावरती त्याच्या बाह्य काही चर्चा होत नाही, त्याच्या बाहेर जाऊन काही चर्चा होऊ शकत नाही. पण परिणाम आले कसेही आले तरी आपण काँग्रेसबरोबर जात आहोत ही म्हटलं लाईन त्यांनी क्लिअर केलेली आहे.